Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
मुलगी झाली म्हणून विवाहितेचा छळ, अहिल्यानगर शहरामधील प्रकार. पीडित विवाहितेने या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात केला गुन्हा दाखल. आर्थिक घोटाळ्यात नाव आल्याने मालमत्तेवर कारवाई होऊ नये म्हणून घटस्फोट द्यावा, तसेच मुलगी झाली म्हणून विवाहितेचा सासरी छळ केल्याचा प्रकार समोर आला आहे. स्टेशन रस्त्यावरील आनंदनगर येथे राहत असलेल्या पीडित विवाहितेने या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी पतीसह चौघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पती शहाजी नानासाहेब बेंद्रे, सासू सुमन नानासाहेब बेंद्रे, सासरे नानासाहेब नानाभाऊ बेंद्रे, मोठा दीर शिवाजी नानासाहेब बेंद्रे, सर्व राहणार साई सुमन, शिला विहार, दळवी मळा, गुलमोहर रस्ता, सावेडी अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. सदरचा प्रकार 24 ऑगस्ट 2011 रोजी मुलगी झाल्यापासून सुरू होता. पीडित विवाहितेने 21 डिसेंबर 2024 रोजी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. विवाहानंतर फिर्यादी सासरी नांदत असताना त्यांना मुलगी झाली म्हणून त्यांचा छळ करण्यात आला. फिर्यादी व त्यांची जाव यशस्वी नागरी महिला पतसंस्था माळीवाडा येथे संचालक असताना फिर्यादीचे पती व दीर यांनी केलेल्या आर्थिक घोटाळ्यामुळे त्यांच्या विरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. या गुन्ह्यामध्ये सासरच्या मालमत्तेवर कारवाई होऊ नये म्हणून संशयित आरोपींनी फिर्यादीला घटस्फोट देण्यास सांगितले. त्यासाठी फिर्यादीला वेळोवेळी शिवीगाळ, दमदाटी करून शारीरिक व मानसिक छळ केला जात असल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे. दरम्यान फिर्यादी यांनी सुरुवातीला भरोसा सेलकडे तक्रार दाखल केली होती. तेथे समझोता न झाल्याने भरोसा सेलकडून पत्र प्राप्त झाल्यानंतर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस अंमलदार भानुदास सोनवणे हे करत आहेत. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar News 24, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.